नाही आणणार सायकल, नाही आणणार सायकल. ऐक अय सोड.
काय?
नाही आणत आता तर आणतच नाही. जा अगं पडशील. अग अगं लागलं का? लागलं का?
नाही लागलं. पैया पडले खाली, पैसे पडले खाली, पैसे पडले खाली वर.
काय झालं बा? चल चल घरात चल, तुला सायकल आणून देतो, चल घरात. तर मित्रांनो ही राडा लागली बरं का, आता जाऊन जाऊन सांगते माझं. अय अय काय चला मारील बरं का मी, चल लवकर, चल लवकर तू. ए, काय झालंय राडा? काय झालंय? हा आण तू सायकल, तुला आता सायकल आणलं तुला ऊन तुटली जायचं. हे थांब आधी थांब बरं, चल चल ये इकडे चल, ये ये. तर मित्रांनो ही रुसली आहे बरं का, रुसून इकडे आली. बरं तुला सायकल आणून तुला आलो आता. भाऊ पाय आहे त्यातला मला सायकल आणतो, आणि इकडे पैसे. काय पैसे नाही दे, पैसे नाही दे राहणार.
पैसे नाही देतो.
हा काय करते मम्मी तुला? काय आणायचंय तुला सांग मला. हा काय सायकल? इकडं इकडे बघून बोल माझ्याकडे, माझ्याकडे. काय आणायचंय तुला? सायकल आणायची? पैसे नाहीत की बा आपल्याकडे सायकल आणायला तुला. तुझी मम्मी सायकल काय माहिती त्याला, तुझी मम्मी मोबाईलसाठी रडत होती, अहो तू सायकलसाठी रड. किती जरी का मम्मीवरच गेली आहे म्हणायचं आहे ना.
हा मम्मीवरच गेली,
काय मम्मीवर गेली?
मम्मीवरच गेली, राहू द्या.
हसा राहिली बघती सायकल.
मम्मीवर गेली म्हटल्यावर
किती घरात राडा केलाय बघती नाही.
मग तिला करते मी, किती उशीर झाला आवरते आवरते आणि तिनं आता राडा राडा करते.
तर मित्रांनो आमची Aaru सायकलसाठी राडा लागली, तिला सायकल घ्यायची म्हणून ती इतकी राडा लागली की बोलायचं काम नाही. आता बाजूला घरात पण राडा करायला लागली, सगळे कपडे बिपडे पूर्ण. हे Aaru ये इकडं.
ती काय म्हणते माहिती का, ह्या वडणीवरचा ड्रेस घाल, आपल्याला सायकल आणायला जायचं.
काय?
आता माझ्याकडे पैसे आणायला सायकल.
ए Aaru घेऊन येतो मी तुला सायकल बा.
काय
हा कुणाची सायकल बघितली तिने एवढं राडा लागली?
पूर्वीची
काय किती रस करती ग?
इरस करत नाही, तिला पण खेळ वाटत.
Aaru आणू की नंतर ना आपल्याकडे पैसे आल्यावर लोक.
अय आणा आता म्हटलं त्या, बोल आण म्हणून, आत्ताच आण म्हणून, आत्ताच आण
मी नाही आणणार सायकल तुला, मी नाही आणणार सायकल.
म्हण. दो ना,
नाही रे बाबा.
अरे दो ना.
तर मित्रांनो पूर्वीला सायकल घेतली विनोबायानं, तर ती सायकल तिला पण खेळायचं, पण ती कशी ती बारकी पडते, त्याच्यामुळे चिनीत बिनीत पाय जाईल, त्यामुळे तिला त्या सायकलीवर बसवत नाही आम्ही. तर आज मी हिला सायकल घेऊन येतोय. आईनं मला 1000 रुपये दिले ते कालच सायकल आणण्यासाठी, पण काल माझ्या पाठीमाग काम होतं त्याच्यामुळे मी
लय काम होती आणि वाटत नव्हती, इथं तिथं उंडग्यासारखं फिरायचं.
हा झालं.
लेकरू रडतंय तरी पण म्हणत नाही बाबा चला जाऊ द्या आणून देऊ आपण सायकल.
बरं, आपलं गाणं कसं झालं?
एक नंबर.
झालं. हो, आता बोललो बघ मी, आता बाकीच काय बोललो का? तर मित्रांनो, कुणी आपलं गाणं बघितलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल जाऊन आपलं गाणं बघा, मला तुझी आठवण येते ग आपल्या गाण्याचं टायटल आहे. गाणं कसं वाटलं कमेंट करून सांगा नक्की. लय भरपूर जणांचे कमेंट आले की बाबा माझ्या डोळ्यात पाणी आलं, हे ते खूप भारी वाटलं गाणं, खूप छान आहे. तर तुमचे सर्वांचे मनापासून आभार, तुम्ही आमच्या जोडीला एवढं प्रेम दिलं, thank you so much. खरंच खूप भारी वाटलं तुमच्या कमेंट बघून, इतकं छान वाटलं की पहिल्यांदाच एवढं भारी वाटलंय मला. तर मित्रांनो, आता आमच्या Aaru ला सायकल काय ग पिलू, सायकल पाहिजे? तर मित्रांनो, इथं आता हिला आता जाऊन सायकल आणतो पहिल्यांदा जाऊन, कारण तर ही लय राडा लागली.
तुम्हीच म्हणा की नाही आलं मला.
काय पाहिजे? नाही आणत बाबा,
तू म्हण की.
हे नाही आणत मी, जा तुला नाही आणणार सायकल, नाही आणणार सायकल. ऐक अय सोड,
<laughs> काय
नाही आणत आता तर आणत नाही. जा अगं पडशील, अग अगं लागलं का? लागलं का?
नाही लागलं, पैया पडले खाली, पैसे पडले खाली, पैसे पडले खाली वर.
काय झालं बा? कुठं पडले? उचल उचल लवकर पैसे उचल उचल.
ओ तिला आणू विणू नका सायकल.
काय नाही आणत तिला सायकल, ती माझं नाही ऐकत, मी नाही आणणार सायकल, जा. नाही आणणार सायकल तुला,
अयो पप्पाच म्हणतो सायकल नाही आणत.
नाही बोलत मी तुला, नाही बोलत. Aaru बोलती का?
हा बोलती, आऊ बोलती, हा बोलती.
सायकलीसाठी बोलती, सायकलसाठी बोलती हा म्हणती. तर मित्रांनो, Aaru सायकल आणायला जातोय आता, कारण तर ती लईच रडायला लागली, तिचं मला रडणं बघवलं आहे, पण ती दुसऱ्यांच्या सायकलच्या पाठीमागे सारखं फिरायला लागली. तर आता न वेळ लावता आता आपण जाऊया डायरेक्ट सायकल आणायला Aaru ला. Aaru तुला सायकल घेऊन येतो हा छान मध्ये, आणि आल्यावर खेळत बस काय.
आत्ताच जा म्हणा,
अय अय आता जा, नाही आणत आता जा पळ.
आत्ताच जा.
बरं बरं आणतो हा, टाटा.
मुझे सायकल चाहिए. अयो रुसून बसली
काय म्हणते? अरे बाबा बाळ रुसलं माझं. अरे अरे आणतो हा तुला सायकल पिलू.
शाईने.
अगं आणतो तुला सायकल Aaru, थांब जरा, येण्यासारखं नको करू. किती वाईट द्यायला लागली आताच. काय आताच? मागाशी ऊन होतं म्हणून आणली ना तुला सायकल. आता मी तुला सायकल आणायला चाललोय, मस्ती करू नको. चल घरात, घरात चल, तुला नाही येणार मी, तुझं काय काम आहे तिकडं, माझी मी आणतो तुला सायकल, चल घरात. तर मित्रांनो, ही इकडे सायकल खेळायला लागली ती, ह्या सायकलीवर तिला खेळता येत नाही, त्यामुळे ती रडा लागली. ती म्हणायला लागली मला सायकलच पाहिजे, अजून मागाशी ऊन होतं म्हणून मी सायकल आणायला गेलो नाही. ए चल चल चल, नको नको नको, चल तिकडे नको, चल तुला सायकल आणून देतो घरात, चल तिकडे बाहेर नाही खेळायचं, चल घरी, घरात बस, चल चल घरात, चल घरात Aaru घरात चल बरं का.
चल लवकर घरात. किती किती मस्ती मस्ती करून उचल घरात. चल चल घरात, चल तुला सायकल आणून देतो, चल घरात. तर मित्रांनो ही रडा लागली बरं का, आता जाऊन जाऊन सांगते माझं. अय अय काय चला मारील बरं का मी, चल लवकर, चल लवकर. तू काय करायला लागली तिथे? काय करते, काय करायला लागली इथे? इथं बसते. बरं आता ऊन उतरलंय, मी सायकल घेऊन येतो पिलू. काय घरात जाऊन बस, रडू नको सारखं, पण बाहेर बिर येऊ नको आहे तास. चल घरात, घरात जाऊन चल. तर चला मित्रांनो, Aaru मागापासून लय रडती किंवा तिला सायकल पाहिजे सायकल पाहिजे, पण दुपारी लय ऊन होतं त्या टायमात, त्यामुळे मी काय सायकल आणायला नाही गेलो. आता ऊन कमी झालंय, तर चला आता Aaru ला जाऊन आपण सायकल आणूया. आता पण रडत होती, मागं लागली होती मला यायचं यायचं म्हणून, पण तिला न्यायला काय नाही, तिला म्हणजे तिला धरायचं का सायकल धरायची ही दोन गोष्टी कळत नाही. त्यामुळे तिला म्हणलं तू घरी थांब, मी तुला सायकल घेऊन येतो. आता ती थांबली तरी पण घरी थोडंफार रडायला लागली. आता डायरेक्ट तिला सरप्राईज देऊया सायकल आणून. काय झालंय रडायला, काय झालंय? आण तू सायकल, तुला आता सायकल आण, तुला ऊन तुटली जरा. हे थांब आधी थांब, बरं चल चल ये इकडे चल, ये ये. तर मित्रांनो ही रुसली आहे बरं का, रुसून इकडे आली. बरं तुला सायकल आणून तुला आलो आता. भाऊ पाय आहे त्यातला मला सायकल आणतो, आण इकडे पैसे. काय पैसे नाही देत, पैसे नाही देत.
पैसे नाही देतो.
बरं चालतंय राहू दे, मी घेऊन येतो सायकल तुला. काय तू घरी बस, मी सायकल घेऊन येतो. आणि दे बघ पाया, चल घरी बस म्हटल्यावर पाया देते मला लागली हो का बघू. आणि इकडे मी खोलतो, आणि की मी खोलीन तू आण, आणि खोलून येतो. आहू काढते
आऊ खोलतो बघू Aaru मी खोलते.
त्याच्यात आहे पाया, आजी मारायला त्यातलं घेऊ नको पैसे.
बघू मी खोलून देते बघू.
आण मग मी खोलून देते.
घे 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 घे.
1000 रुपये दे, 1000 रुपये, 1000 रुपये.
500 देते म्हणा. पय्या 500 देते म्हणा 500.
तर मग हे बरं राहू दे, दी तुला केवढी द्यायची तेवढी दी. पाया देती नाही कोण नाही देती पाया.
Aaru नाही देते पाया. बरं चालतंय, देऊ नको पैसे, मी तू सायकल घेऊन काय. हा येतो. हा तोच तर बस घरात. अगं पिलो तुला नाही येत आहेत, पिलो पिलो तुला नाही येता येत. लगेच येतो मी सायकल घेऊन आलो 5 मिनिटात. आलो लगेच. हा हा दी दी पाया धर. तर खोल दी पाया त्यातला बघू कुणाचा आहे ती पाया? पाया कुणाचा आहे? हाऊच आहे काय? कामाला गेलती तू? दी पाया
राहू दे,
राहू दे. Aaru च आहे. हे बरं मी घेऊन येतो Aaru सायकल. आता रडत बसू नको काय, लगेच येतो घेऊन. काय माझ्याकडे पाया आहे, माझ्या पायाने घेऊन येतो.
परवा नेली सायकल.
विनायक निघली, आम्ही दोघं जण आलतो.
होय, सायकलची पार्टी.
एका बाईराव आयला सायकल आहे 500-600 रुपये, त्यात तुम्ही पार्टी मागा.
राव सायकल 2000 रुपयाची सायकल आहे का? आवाज कसा आहे कोंबड्यावाले? हा
2000ची सायकल 2000ची पार्टी का?
मग कोंबड्यावाले आवाज आहे सायकलचा राव.
मित्रांनो, Aaru ला ही सायकल घेतली बरं का, एकदम परफेक्ट फुल द्या, एकदम वाजत आहे. तर तुम्हाला पण कोणाला सायकल घ्यायची असेल तर आपल्या सलमान भाऊच्या मेडिकल बशी ओंकार सायकलचं दुकान आहे, तिथं नक्की या, नक्की भेट द्या. एकदम योग्य किमतीमध्ये सायकल भेटते इथं. मी दुकानाचं प्रमोशन करत नाही, ते आपल्याला चांगली सायकल भेटते म्हणून मी तुम्हाला सांगतो, बरोबर का नाही?
पण आम्हाला पार्टी दिल्याशिवाय सायकल टिकत नाही तुम्हाला ती.
काय नाही, तसं काय नाही, टिकते सायकल, त्याची मला गॅरंटी दिली, एक वर्ष गॅरंटी मला सायकल.
तसं असतंय. पार्टी द्यावं लागते, गपचूप येऊन सायकल घेऊन जायला मग.
काय तसं काय नाही, घेऊन जावा सायकल खेळ. तर मित्रांनो Aaru ला सायकल घेतली, तर चला आता Aaru ची रिएक्शन बा, Aaru किती खुश होते बघा नुसती.
छान लय छान आहे.
बरं आहे
किती केवढ्याला?
हा 1500 रुपयाला.
1500.
हा Aaru काय काय सायकल मोबाईल ठेवा आता जरा, ठेवू दे मोबाईल खाली.
मोबाईल ठेव की आता. अहो, लय तिला बसता येईल का पण?
भारी आहे का? बसती की, बस की
लय उंच वाटते अहो.
मामा, इथं कोण बसतंय?
तिथं Aaru ची खेळणी असते ती, ते असं जरी इथं जाऊ दे का? आभी हो इकडे दाखव, इथे जाऊ.
आबू ही काय?
हे सरक कोण इकडे
मामा, हे काय?
बघू बघू तोंड.
सरक रे कोण वाजवती वाजव.
कुणाला आणली सायकल? अरे सायकल कुणाला आणली?
गोल्या सर की 5 मिनिटात.
Aaru, तुझी नाही सायकल गोल्याची.
तर मित्रांनो, Aaru ला सायकल घेतली बरं काय, Aaru आता खुश झाली. ठीक आहे रे तू.
अहो पण तुम्ही जरा बारकी आणायला पाहिजे होती.
अगं तू बारकी आणून परत ती काय मोठी होणार नाही का?
ती नाही म्हणत आहे, तिला आता खेळतच येणार नाही.
काय खेळता म्हणजे कशी खेळायची आज? कशी खेळायची म्हणजे मला नीट सांग.
अहो हिला पाय तर पोचतात का बघा.
हो. मग काय करू, जीवा बदली करून माघारी राहू परत.
आता राहू द्या,
आपण फिरवायचं असते असं.
माझं तसंच करावं लागल. मला काय वाटलं तुम्ही तसली आनंद की तिची ती खेळत बसन आणि मी काहीतरी
आम्ही असं पडायचं.
ए गप्पी वाल्या,
कामं करत बसन, असं माझं नियोजन होतं.
तुझं नियोजन म्हणजे तू तुझं नियोजन हलकं करायला लागली.
अहो, त्यांच्या
आता मला तिच्या मागं पळावं लागल सायकल घेऊन.
होय.
हो ती अरे आवडली तुला?
ठीक आहे, आवडली का? काय अरे दुसरी बदलून
काय दुसरी आणायची?
दुसरी दुसरी इकडे ये जरा, इथं बस जरा, फोटो बिटो काढू मस्तपैकी. नवीन सायकल घेतली, छान आहे का?
अरे छान आहे, आवडली तुला?
हा, तिकडे बघ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बरं आता. हा बरं की ओके ओके, इकडे ओके.
हा असं कर, असं कर, ओके असं कर की <laughs> म्हणजे लाईक करा.
तर ओके, टाटा बाय बाय मित्रांनो.